बातमी धुळ्यातून. धुळ्यातील कापूस पिकाला पावसाचा फटका बसलाय. काढणीला आलेला कापूस खराब झाल्यानं लाखोंचं नुकसान झालंय. बदलत्या वातावरणामुळे पिकांवर आधीच रोगाचा प्रादुर्भाव होता. त्यानंतर मुसळधार पाऊस आणि अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
3-4 दिवसापूर्वी पण पाऊस झाला होता, पण काल अचानक आभाळ कोसल्यासारखा पाऊस आमच्या परिसरामध्ये झाला आणि आमचे जे परिसराचे शेतकरी आहेत ते कापूस, मका, ज्वारी या पिकांवरती अवलंबून असतात. पण अचानक आल्यानं पावसाने रात्रभर पाऊस चालला, पाणी एवढं साचलेलं तर गुडघ्याच्या वरती पाऊस आज शेतामध्ये तुम्ही बघत असाल. हा 4 एकर इथं कापूस लावलेला अक्षरशः ओल्ला झालेला आहे. अजून जर परत या पावसावर पाणी आलं तर कोंब फुटेल. आज हा शेतकऱ्याला इथून घरी नेण्यासाठी एवढा खर्च आहे, तो इथून घेऊन जाईल, उन्हात टाकेल, सुकवेल, ती परिस्थितीच नाही शेतकऱ्याची.
4 एकर पूर्णपणे कापूस लावला होता आणि त्या पावसाचा आता वेचणीवर आला होता आणि त्याच वेळेस इतका जोरात रातचा पाऊस एवढा भयंकर झाला, रात्रभर पूर्ण पाऊस चालल्यामुळे पूर्णपणे नुकसान झालेली. पूर्ण कापूस आमचा पूर्ण बघताय आपण की पूर्ण खराब झालेला आहे. जरा आता तोंडी आलेला घास पूर्ण चिरून घेतला आहे निसर्गाने.
बुलढाणा जिल्ह्याच्या सिंदखेड राजा तालुक्यात 2 वेळा ढगफुटीनंतर पुन्हा अतिवृष्टी झाली. शेतात पाणी साचल्यानं कापूस, सोयाबीन आणि इतर खरीप पिकं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे.